बघू शकता आपण हे माझ्या बागेतील दृश्य. चौथ्या वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे याचं. आपण यावर्षी कल्टरचा पण वापर केला आहे आणि ह्या कोवळ्या पालीमधून आपण नवीन मोहर घेणार आहे. तर अशा पद्धतीचे ह्या कोवळ्या पालीचं आपण चांगल्या पद्धतीने एक संरक्षण करून त्याला किडीपासून, बुरशीपासून ह्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून या कोवळ्या पालीवरती कुठल्या प्रकारचा किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. अशा पद्धतीनं हे बाग बघू शकता आपण. यांचे डेव्हलपमेंट, बुंद्याचा आकार एकदम सुंदर अशा पद्धतीनं आपण घेतलेला आहे. ह्या कोवळ्या पालीचं संरक्षण करण्यासाठी वेळोवेळी बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा पण वापर केला पाहिजे, जेणेकरून ह्याच्यातून भेटणारं उत्पन्न जास्त ते घेता येईल. एकदम असं कुठल्याच प्रकारचा याच्यावरती कीड रोगाचा प्रादुर्भाव नाहीच आहे. यावरती आपण वेळोवेळी फवारणी घेतलेली, त्याच्यामुळं कुठं काही किडीचा असं दिसत नाही असर काही. सुंदर असं बागेचं व्यवस्थापन झालेलं आहे. याच्यामध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे. संपूर्ण बागेचा नजारा असा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा. धन्यवाद.